सुशीलकुमार शिंदेंना आम्ही कुठलीही ऑफर दिलेली नाही, चंद्रशेखर बावनकुळे. दोन वेळा पराभव होऊनही मला भाजपकडून ऑफर होती, असा गौप्यस्फोट काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांनी केला. अक्कलकोट तालुक्यातील बोरोटी येथे झालेल्या हुरडा पार्टी दरम्यान कार्यकर्त्यांशी संवाद साधताना सुशीलकुमार शिंदेंनी वक्तव्य केले. मात्र सुशीलकुमार शिंदेंना आम्ही कुठलीही ऑफर दिलेली नाही, असं स्पष्टीकरण चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, आपल्याला अत्यंत जबाबदारीने सांगतो की भाजपने सुशीलकुमार शिंदे किंवा प्रणिती शिंदेला ऑफर दिली नाही. भेटी होणे ही वेगळी गोष्ट आहे, मात्र पक्ष म्हणून आम्ही कुठलीही ऑफर दिली नाही. आमच्या पक्षाला तशी गरज नाही, पण कुणीही जर आमचा दुपट्टा घालायला तयार असेल तर आम्ही तयार आहोत. आम्ही कोणालाही आमदारकी खासदारकीसाठी पक्षात या म्हणणार नाही, परंतु मोदीजींचं नेतृत्व स्वीकारायला कोणी येत असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करणार. चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, संजय राऊत, उद्धव ठाकरे अनेक सभांमध्ये बोलले होते, मोदीजी अखंड भारत करू शकतात. ज्या काँग्रेस पार्टीने रामाला, रामसेतूला काल्पनिक म्हटलं आहे, अशा लोकांसोबत उद्धव ठाकरे आहेत. पुढील काळात उद्धव ठाकरेंना उमेदवारही मिळणार नाही.
मी जबाबदारीनं राज्याचा अध्यक्ष म्हणून सांगतो आहे की कुठलीही ऑफर, भेटी होणं एक गोष्ट वेगळी आहे. माझी भेट दोन तीनदा झाली मधल्या काळात, भेटी होणं वेगळा, पण पक्षामध्ये अशी कुठली ऑफर दोघांनी आम्ही दिली नाही आहे.
पण या पुढच्या कालावधीमध्ये देणार आहात?
आम्ही आज आम्हाला तशी आवश्यकता नाही आहे. आणि कोणी जर आमचा दुपट्टा घालायला तयार असेल, कोणी आमचा मोदीजींच्या नेतृत्वात, जसं अजितदादांनी आम्हाला समर्थन देताना काय म्हटलं की जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याची क्षमता मोदीजीमध्ये आहे, म्हणून मी शरद पवार साहेबांना सोडून मोदीजीसोबत आले. जर कोणी आलं असं जगातला सर्वोत्तम भारत, आत्मनिर्भर भारताच्या संकल्पाला साथ देण्याकरता, तर आमचा दुपट्टा नेहमी तयार आहे. कुणालाही कोणी फक्त एकच प्रश्न आहे, कुठलाही आम्ही ऑफर देणार नाही, कुठलीही आम्ही सीटचं कमिटमेंट करणार नाही, कोणालाही आम्ही त्या ठिकाणी या खासदारकी घ्या, आमदार घ्या, मग पक्षात असं म्हणणार नाही. पण एकच आहे, मोदीजींना साथ देण्याकरता कोणी येत असेल तर त्याला आम्ही नाही म्हणणार नाही. कसं आहे, जेव्हा विकासाचं बोलता येत नाही, विकास सांगता येत नाही, काय केलं 65 वर्ष त्या देशात सांगता येत नाही, तेव्हा असे काहीतरी प्रश्न काढून मुंबई तोडणार आहे महाराष्ट्रापासून. एखादा फिल्म फेअर अवॉर्ड तर दुबईमध्ये झाले अवॉर्ड, कुठे कुठे झाले अवॉर्ड, हे अवॉर्ड कुठे कुठे झाले आहेत, हे अवॉर्ड पहिल्यांदा कुठे होत नाही आहे, देशामध्ये देशाच्या बाहेरही अवॉर्ड झाले आहेत. आणि त्यामुळं हा अवॉर्ड पळवला, फिल्म सिटी पळवणार, मुंबई तोडणार, हे नरेटिव्ह चालत नाही. आता लोकांना काही घेणं देणं नाही. जनतेला गरीब कल्याण, मध्यमवर्गीयाचा कल्याणाचं हित हे महत्वाचं आहे. देवेंद्रजी आणि आमचे eknathshindeजी, ajitpawarजी जनकल्याणाकरता, समाज कल्याणाकरता महत्वाची कामं करतात आहे. मोदीजीच्या नेतृत्वामध्ये भारत पुढे जातो आहे. मला वाटतं याला महत्व आहे. हा अवॉर्ड पळवला, त्याला पळवलं, काही उपयोग नाही आहे.
न्यायव्यवस्थेच्या निर्णयांमध्ये निष्पक्षता नाही आहे, त्याच्यामध्ये जातीव्यवस्थेचा वास येतो असं जितेंद्र आव्हाड म्हणताय. आपण कशा पाहता?
नाही, जितेंद्र आव्हाड खरं सांगू का, स्टंटबाज आहे. त्यांना दिवसभर मीडियामध्ये काहीतरी बातमी लागतं आणि तुम्हाला चालवायची असतं. आता न्यायव्यवस्थेवर जर तुम्ही प्रश्नचिन्ह उभे करणार तर कसं होणार देशामध्ये? इतके न्याय त्यांच्या बाजूने गेले. जेव्हा त्यांचं सरकार यायचं होतं तेव्हा अत्यंत महत्त्वाचा निकाल त्यांच्या बाजूने सर्वोच्च न्यायालयाने दिला होता. आणि त्यामुळं न्यायालयीन व्यवस्थेबद्दल बोलण्याचा अधिकार हा जितेंद्र आव्हाडाला नाही, पण त्यांनी तोंड सोडलेला आहे. कधी प्रभू रामचंद्राबद्दल बोलतात, कधी न्यायव्यवस्थेबद्दल बोलतात. त्यांना स्टंटबाजी करायची आहे असं मला वाटतं.